मित्रांनो बघा, परीक्षेत नेहमी एक प्रश्न आपल्याला विचारते, दिनदर्शिकेची पुनरावृत्ती केव्हा होईल, सेम कॅलेंडर कोणत्या वर्षी? बघा, ज्या ठिकाणी एक्स्ट्रा दिवस जे आहे त्याची बेरीज सात किंवा सातच्या पटीमध्ये असेल त्याच्या समोरील वर्ष हे सेम वर्ष असते. तर आपल्याला काढायचं आहे आता दोन हजार अठराचं जे कॅलेंडर आहे ते सेम कॅलेंडर कोणत्या वर्षी राहील, म्हणजे त्याची पुनरावृत्ती केव्हा होईल. तर यासाठी लक्षात काय ठेवा, सर्वात पहिले तुम्ही जर सर्वात पहिले काय करायचं, हे दोन हजार अठरा जे आहे ते चारनं भाग द्या. चारनं जर भाग दिला तर बाकी बघा किती उरते, चार पंचवीस, इथं भाग देईन आपण चार चौक सोळा, बाकी उरले दोन, बाकी उरले आपले दोन. आता लक्षात काय ठेवायचं, जेव्हा आपण आपली जे बाकी आहे ते जर बाकी असन एक असन, बाकी जर एक असन त्या समोरच्या वर्षात सहा प्लस करायचे, दोन किंवा तीन असन तर अकरा प्लस करायचे आणि शून्य असन तर अठ्ठावीस करायचे. अठ्ठावीस काय लीप वर्ष, जर अठ्ठावीस वर्षांना सेम कॅलेंडर असते. तर आता लक्षात का पहा, आता आपले बाकी किती उरले दोन, म्हणजे काय करायचं दोन हजार अठरा बाकी दोन उरले आहे म्हणून अकरा प्लस करायचे, प्लस अकरा याची बेरीज झाली दोन हजार एकोणतीस. म्हणजे दोन हजार अठराचं जे कॅलेंडर आहे सेम कॅलेंडर कधी राहील दोन हजार एकोणतीसमध्ये. त्याच प्रकारचं आता तुम्ही काढा दोन हजार दहाचे कॅलेंडर केव्हा रिपीट होईल, उत्तर कॉमेंट करा. धन्यवाद.